कोकाटेंसंदर्भातली एक महत्वाची बातमी आहे. सभागृहात रम्मी खेळणारे, वारंवार वादग्रस्त वक्तव्य करणारे महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या पदावर टाच येण्याची शक्यता आहे. Manikrao Kokate Ajit Pawar मोठा निर्णय घेण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कोकाटेंकडील कृषी खातं आता कोणत्या नेत्याच्या हाती देणार याबाबत राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू आहे. महत्वाच्या आणि मोठी अपडेट म्हणावी लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, Manikrao Kokate यांच्या पदावर टाच येण्याची शक्यता वर्तवण्यात येते, काय अधिक माहिती या संदर्भात?
Manikrao Kokate यांचा जो व्हिडिओ आला आणि त्याच्यानंतर जो वाद सुरू झालेला आहे, अर्थात रम्मी खेळणारे कृषी मंत्री अशा स्वरूपाचं विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये टीका कोकाटेंवर होती आणि अर्थात राष्ट्रवादी Ajit पवारांची आणि महायुती सरकारची दोन दोघांचीही बदनामी मोठ्या प्रमाणामध्ये होती. अशा परिस्थितीत Manikrao Kokate यांच्याकडे कृषी खात्यांच्या ऐवजी अन्य खात्याचा कारभार दिला जावा का याबाबतची विचार जे आहे तो राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे Ajit Pawar आणि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल या प्रमुख नेत्यांनी या संदर्भात विचारमंथन सुरू असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये कोकाटेंना कृषी मंत्रालयाच्या ऐवजी अन्य खातं म्हणजे क्रीडा खातं असेल, अल्पसंख्याक समुदायाचं का खातं असेल किंवा जे रिडेव्हलप आपलं मकरंद पाटील यांच्याकडचं जे खातं आहे ते सुद्धा देण्यात यावं का अशा स्वरूपातला विचार सध्या सुरू आहे. अर्थात या संदर्भातले काही महत्त्वाचे निर्णय पुढच्या दोन ते तीन दिवसात होतील असं सांगण्यात आलेलं आहे. कृषी मंत्रालय कोकाटे यांच्या संदर्भात असणारा जो विरोधकांचा मोठा आरोप आहे आणि कृषी मंत्री रम्मी खेळतानाचं जे चित्र वारंवार सगळीकडे सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये येत आहे, यामुळे बदनामी टाळण्याच्या दृष्टिकोनातून असा विचार केला जातोय. विशेष म्हणजे कोकाटेंना थेट मंत्रिमंडळात डिच्चू देण्यापेक्षा दुय्यम खातं देत त्यांना एक मेसेज देणं, तसंच कृषी मंत्रालय एक ग्रामीण भागाशी आणि जो संवेदनशील असा नेता असेल त्यांच्याकडे आता विद्यमान कॅबिनेटमध्ये अशा एखाद्या व्यक्तीकडे द्यावं की अशा संदर्भातला विचार सुरू असल्याचं समजतं. याबाबतचा काही महत्त्वाच्या काही घडामोडी पुढच्या काही का दिवसात होतील असं सांगण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे Ajit Pawar आणि तटकरे त्याबाबतचा अंतिम निर्णय सुद्धा घेतील असंही सांगण्यात आलेलं आहे.